नमस्कार विद्यार्थ्यांना सहा शिक्षण युट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे तर विद्यार्थ्यांनो आज आपण इयत्ता चौथी विषय आहे इंग्रजी तर या विषयासाठी तुमच्या शाळेमध्ये जी पायाभूत चाचणी परीक्षा होत आहे त्यासाठीचा हा पेपर आहे तर तो पेपर तुमचा कशा प्रकारे असणार आहे त्या मध्ये कशा प्रकारचे मार्किंग सिस्टीम असणार आहे एकूण किती मार्क्स असणार आहेत कशा टाइपचे क्वेश्चन असणार आहेत हे सर्व तुम्हाला या व्हिडिओ मधून कळणार आहे तसेच कसे आन्सर द्यायचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला यातून सांगणार आहे तर विद्यार्थ्यांना नवीन असा तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडला तर लाईक करा तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा तर आपण आता बघत आहोत इयत्ता चौथी विषय आहे इंग्रजी साठीचा पायाभूत पेपर पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे साल आहे तर चला विधाता बघायला आपण स्टार्ट करूया तर हा जो पेपर आहे याला एकूण मार्क्स जे आहेत ते आहेत तीस मार्क्ससाठी तुमचा हा पेपर असणार आहे त्यातला क्वेश्चन फर्स्ट जो आहे लिसिन अँड राईट तर हा पहिला प्रश्न पाच मार्कांसाठी असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वर्गामध्ये काही शब्द सांगितले जातील तर ते व्यवस्थित तुम्ही ऐकायचे आहेत आणि ते राईट करायचे आहेत म्हणजे त्याचं करेक्ट स्पेलिंग राईट करायचं आहे तर असे एकूण दहा शब्द तुम्हाला वर्गामध्ये सांगितले जातील ते तुम्ही ऐकायचे आहेत म्हणजे प्रत्येक शब्दाला अर्धा मार्क असणार आहे हा झाला आपला पहिला प्रश्न त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा रीड द गिव्हन पॅसेज केअरफुली चला द नेक्स्ट डे डॉन ऑफ हिज वेज सिंदाबाद वॉज हॅपी टू सी दॅट ही हॅड अ फ्लोटेड नियर अँड आयलँड अ रिअल बिग आयलँड He could see hills and woods and trees at a distance. Though he was extremely tired, he swam to the shore with all the strength that he could muster. Exhausted and hungry, he lay on the sand for some time. Then again he made an effort and began to walk inland towards the shady fruit trees that he could see at a distance so question now answer the following questions for a and B circle the correct answer so in that question a where had Sindhabad floated towards so the answer c first option a fort, seashore and Caesar and island so, option C is the correct. Then B. How did Sindhabad lie on the sand? Option A. Exhausted and hungry, happy and peaceful, and excited and anxious. Very exhausted and hungry. C question. Why did Sindabad make an effort to walk inland towards the shady fruit trees? So the Sindbad was exhausted and hungry. So he lay on the sand for some time. Then again he made an effort and began to walk inland towards the shady fruit trees that he could see at a distance. So here is the he rahi answer. देन क्वेश्चन थर्ड रीड द गिवन ऍडव्हर्टाइजमेंट त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हिटेशन दिलं आहे यू आर कॉर्डली इन्वाइटेड फॉर द डान्स प्रोग्रॅम ऑन द ओकेजन ऑफ चिल्ड्रन्स डे डेट दिलेली आहे ट्वेंटी फाय जुलै टू थाउजंड सेवन्टीन वेन्यू आहे सिटी हॉल टाइम आहे सकाळचे दहा ऑर्गनाइज बाय रेनबो डान्स अकॅडमी ओके सो आपले ऍडव्हर्टाईजमेंट यूज रीड करून झाली आहे सो नऊ आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन फॉर ए बी टिक द करेक्ट एक्टर ए वॉट इज द इन्व्हिटेशन फॉर सो इन दॅट इज द राईट ऑप्शन सो वी टिक हिअर डान्स प्रोग्राम देन बी वॉट इज द पर्पज ऑफ द प्रोग्रॅम सो इन दॅट ऑप्शन ए इज टू इन्स्पायर B. To display talent and C. To create a talent. So, B option right. Then C C question. On what occasion has the program been organized by whom? So, see here. Here is the. On the occasion of a Children's Day and organized by Rainbow Dance Academy. देन क्वेश्चन फोर्थ डू एज अ डायरेक्टेड त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्या सूचनेचं पालन करा आणि ते प्रश्न सॉल्व्ह करा क्वेश्चन ए रिप्लेस द गिव्हन अंडरलाइन वर्ड विथ द दिनॉनॉम्स अँड द सेंटेन्स सेंटेन्स द रॅपिड लिव्ड इन अ टायनी होल ओके सो याच्यामध्ये त्यांनी अंडरलाइन केलेलं आहे टायनी टायनी म्हणजे खूप छोट तर त्याला समानार्थी शब्द काय असतो स्मॉल किंवा त्याला त्याला आपण मिनिएचर सुद्धा म्हणतो सो so, या हे दोन दिलेले आहेत मी यापैकी कुठलाही एक वर्ड यूज करून हे जे सेंटेन्स आहे हे आपण परत लिहायचं आहे तर रॅबिट लिवड इन अ स्मॉल होल असं ह्याचं हे परत रिराईट केलेलं सेंटेन्स असणार आहे इथं आपण काय लिहिणार सेंटेन्स कसं येणार याचा ये आन्सर काय येणार बघा रॅबिट लिव्ड आपण या ठिकाणी साठी स्मॉल यूज करूयात हा वर्ड स्मॉल होल ओके सो हे झालं आपलं आन्सर कम्प्लीट नेक्स्ट पी रिप्लेस द गिव्हन अंडरलाईन वर्ड्स विथ इट्स अँटनॉम्स अँड रिराईट द सेंटेन्स विदाउट चेंजिंग इट्स मिनिंग तर आता साठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे बघूयात स्टुडंट लॉंग साठी अँडोनोम्स असतो तो आहे शॉर्ट ओके okay. सो so, याचं हे यूज करून आपल्याला आता हे सेंटेन्स पुन्हा so, ता, राहायचं आहे सो आपलं त्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी मिनिंग सुद्धा चेंज झालं नसलं पाहिजे so, सो हे कसं सेंटेन्स येणार बघा इट इज द नॉट शॉर्ट रूट ओके तर हे झालं याचं आन्सर देन सी फिल द ब्लँक विथ अन अप्रोप्रिएट वर्ड गिव्हन इन द ब्रॅकेट ओके होल आणि होल असं दिलं आहे फॅमिली कम टू सी द सर्कस सो या ठिकाणी येणार होल फॅमिली इन द ब्लँक फिलिंग द ब्लँक चूज द करेक्ट प्रिपोजिशन बॅक इज ऑन द टेबल बॅक टेबल वरती आहे इ क्वेश्चन रिराईट द सेंटेंस युझिंग अप्रोप्रिएट पंक्च्युएशन मार्क आय लिव इन अ दिल्ली ऑब्झर्व द गिवन पिक्चर डेव्हलप अ स्टोरी बेस्ड ऑन इट ओके सो या ठिकाणी हे तुम्हाला पिक्चर जे दिसते त्या पिक्चर मध्ये काय काय दिसते बघा तर काही मुलं ही पतंग उडवत होती आणि तो पतंग उडवत असताना त्याचा जो दोरा असतो हा दोरा एका पक्षाच्या पायामध्ये अडकतो आणि तो पक्षी तिथे फडफडायला लागतो ला किंवा तडफडायला लागतो तर अचानक एक मुलगा येतो आणि तो शिडीवरती चढतो त्याला आपण लॅडर असं म्हणतो बघा इंग्लिशमध्ये तर लॅडरच्या मदतीने तो शिडीवर त्या झाडावरती चढतो तो ज्या पक्षाच्या पायामध्ये तो जो पतंगाचा दोरा अडकला होता तो तो काढण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या पक्षाला तो वाचवण्याचा प्रयत्न करत आहे तर याच्यावरून तुम्हाला स्टोरी डेव्हलप करायची आहे आणि ती राईट करायची आहे नेक्स्ट सिक्स क्वेश्चन बिलो गेवन इज द बिगिनिंग ऑफ अ स्टोरी डेव्हलप अ स्टोरी तर त्यांनी सुरुवातीला काही स्टोरी मधले पॉइंट्स दिले आहेत तर त्याच्यावरून पुढे आपल्याला ती स्टोरी डेव्हलप करायची आहे दिस क्वेश्चन इज फॉर अ फाईव्ह मार्क्स मिनू वॉज अ व्हेरी काइंड हार्टेड गर्ल शी यूज टू बी गुड टू हर फ्रेंड्स अँड अदर्स वन डे शी वेंट टू द पार टू प्ले विथ हर फ्रेंड्स ओके okay, तर मिनू ही एक जी मुलगी होती ही खूप काइंड uh, हार्टेड म्हणजे खूप दयाळू वृत्तीची मुलगी होती ती तिच्या फ्रेंड्स बरोबर सगळ्यांच्या बरोबर अगदी चांगली वागत होती आणि एके दिवशी पार्क ती पार्क मध्ये खेळायला तिच्या मैत्रिणींच्या सोबत गेली होती तर पुढे आता ही स्टोरी तुम्हाला डेव्हलप करायची आहे सो तुम्ही कशा प्रकारे डेव्हलप करणार तर तुम्ही या ठिकाणी काही का, सेंटेन्सेस लिहायचे आहेत सो मीनूची फ्रेंड्स खेळत एखादी फ्रेंड खेळत असताना ती अचानक पडली किंवा तिला काही हाताला लागलं तर मिनूने तिला कशा पद्धतीने मदत केली तिने तिच्या घरापर्यंत तिला कसं सोडलं तर ती तिची फ्रेंड होती सो तिला हाताला लागल्यामुळे तिची जे स्कूल होतं हे स्कूल सुद्धा चार पाच दिवसासाठी चुकलं होतं तर तिचा स्वभाव असा होता की तिने काय केलं तर मिनूचं सॉरी तिच्या फ्रेंडचा स्कूल चुकल्यामुळे तिचा जो अभ्यास राहिला होता किंवा होमवर्क राहिला होता तो तिला कंप्लीट करण्यासाठी तिने मदत केली तर अशा प्रकारे तुम्ही ही स्टोरी डेव्हलप करू शकता सो या ठिकाणी चौथीचा इंग्रजी या विषयासाठीचा पायाभूत चाचणी परीक्षेचा पेपर कशा प्रकारे असणार आहे हे आपण अगदी व्यवस्थित डिटेल मध्ये बघितलं आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू बाय बाय